मोका खटल्यातून सनी बगाडेसह एसबी गँगमधील आरोप असणाऱ्या दहा जणांची निर्दोष मुक्तता. एसबी गँग या नावानं संघटित गुन्हेगारी टोळी तयार करून सतरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी दरोडा टाकून दहा लाख इतक्या रकमेची लोखंडी सळी लंपास केल्याच्या आरोपातील संशयित सनी बगाडे, मनीष सांगावकर, सनी मोहितेसह दहा संशयितांची इचलकरंजीतील मोका न्यायालय त्रि मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट महबूब बांदार व ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी यांनी काम पाहिले. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी हुपरी ते बोरगाव जाणाऱ्या रोडवर रात्री दीड ते साडेपाचच्या सुमारास बावीस टन सळी घेऊन जाणारा ट्रक संशयितांनी अडवला. त्यानंतर ट्रक ड्रायव्हर व त्याच्यासोबत असणारी इसमाचे अपहरण करून त्यानंतर दुसऱ्या ट्रकच्या साहाय्यानं बावीस टन सळी लंपास केली अशा आशयाची फिर्याद ट्रक ड्रायव्हर प्रवीण भीमराव जाधव यांनी अठरा जानेवारी दोन हजार अठरा रोजी हुपरी पोलीस स्टेशन येथे दिली. त्या अनुषंगाने संशयित सनी बगाडे, साजिद नाईक, अभिजित संगपाळ, रियाज हैदर, दीपक सावंत, किरण बघाडे, अक्षय भोसले, मनीष सांगावकर, सुखदेव डावरे, सनी मोहिते ह्या दहा संशयितांना दरोडा, अपहरण या कलमाखाली अटक केली. त्यानंतर एसबी गँग नावाची टोळी आहे अशा आरोपावरून मोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पुणे येथील विशेष न्यायालयातून सदरचा खटला इचलकरंजी येथील विशेष मोका न्यायालयात वर्ग झाला. सदर खटल्याची सुनावणी दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून खटला इचलकरंजी येथील विशेष मोका न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत सरकार पक्षातर्फे एकूण अठरा साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पंच, सळी विकणारा, सळी खरेदी करणारा, तहसीलदार doctor Archana Patil, Director General of Police Paramvir Singh, अतिरिक्त पोलीस महासंचालक विश्वास नागरे पाटील, पोलीस निरीक्षक युवराज खडे, पोलीस उपाधीक्षक रमेश पाटील, अनिल निवृत्ती कदम, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे अशा तब्बल अठरा साक्षीदारांनी सरकार पक्षाच्या वतीने साक्ष दिल्या. तथापि संशयितांचे वकील ॲडव्होकेट महबूब बांदार व ॲडव्होकेट सुनील कुलकर्णी यांनी घेतलेल्या उलट तपासात उशिरा ओळख परेड झाली आहे. साक्षीदारांना ओळख परेडपूर्वीच आरोपी पाहण्याची संधी मिळाली आहे. ओळख परेडचे नियम पाळलेले नाहीत. कलम अठरानुसार मोका कायद्यातील कबुली जबाब सिद्ध झाला नाही. एस बी बॉयज नावाची गँग अस्तित्वात आहे याचा पुरावा नाही. दरोड्याची घटना पंचनामे सिद्ध होऊ शकले नाही. जबाबात विसंगती आहे, हा मुद्दा मांडण्यात आला. कबुली जबाब दिलेल्या रियाज हैदर या आरोपीच्या वतीने युक्तिवाद करताना ॲडव्होकेट महबूब बांदार यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी मोहम्मद शेख व महाराष्ट्र सरकार या खटल्यात दिलेले दिशादर्शक मुद्दे सिद्ध झालेले नाहीत. कबुली जबाब हा कायदेशीर नाही हा युक्तिवाद मांडण्याबरोबरच ओळख परेडवर प्रश्नचिन्ह उभा केले. मोकाचे घटक पूर्ण होत नाहीत हेही त्यांनी युक्तिवादात स्पष्ट केले. सदर युक्तिवाद व कोर्टासमोरील पुरावा हा ग्राह्य मानून विशेष मोका न्यायालयानं सर्वच संशयितांची सबळ पुरावे अभावी निर्दोष मुक्तता केली. सदरकामी ॲडव्होकेट महबूब बांदार यांना ॲडव्होकेट रचना पाटील, ॲडव्होकेट साक्षी घोरपडे, ॲडव्होकेट शीतलश्री ढोणे, ॲडव्होकेट अशफाक देसाई, ॲडव्होकेट प्रसन्ना कुलकर्णी व ॲडव्होकेट देवांशिष बोहरा यांनी सहाय्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.